पुन्हा एकदा धमाकुळ घालतोय लाडू. मित्रांनो, आता लाडू म्हणजे एवढं स्पीड आहे लाडूला आणि सांगाल तेवढं कमीच आहे मित्रांनो. आज आपल्या समोर आहे दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज लाडून पुन्हा एकदा ग्रीप धरल्या, काय सांगशील?
हो, धरले. काय आता काय झालं, मध्ये बैलाला पायाची आरण होती, म्हणजे नक्कीला आपल्या बैलाला लागलेलं म्हणून बैल रिवर्स होता. आता नक्की क्लिअर झाले, त्यामुळे आता बैल रुटीनला लागला, त्यामुळे आता गुलाल चालू केला बैलांना. आता
म्हणजे जी पहिली गती होती ना आत्ताची गती खूप फरक पडला आहे का नाही?
खूप फरक पडला आता गाडीवर.
आणि स्पीड पण तेवढं लागते.
स्पीड चांगला, आता बैल पण चांगला पळायला लागला.
आणि आपण त्या सात सातवाडीच्या मैदानात पण बघितलो, स्पीड तुफान लागलेलं हाय का?
तो पण स्पीड लागलं सातेवाडीला पण.
काय सांगशील, आपला देव आपला देव बकासूर सोबत पळताना दिसला आणि नंद दिसला, कसं म्हणजे कसं नियोजन होतंय?
नियोजन झालेलं चांगलं, काय फाटीचा प्रॉब्लेम होता त्यामुळे गाडीला हे झालं, त्याबद्दल नाही काय, पण आम्हाला पण बकासूरबरोबर पळून चांगलं वाटलं, असं आहे.
म्हणजे देवासोबत पळताना खूप आनंद झाला आहे का नाही?
आनंद झाला.
कसं कसं नियोजन आज कधी कळालं तुम्हाला की आपला लाडू आणि बकासूर पळणार आहे?
नियोजन झालं की आ- आमच्या शेटनं लगेच सांगितलं की आपलं बकासूरबरोबर नियोजन झालं केकलेला, की आम- आम्ही खुशच झालं. मग या- एवढ्या नंबरातल्या बैलावर, म्हणजे टॉपच्या बैलावर आपल्याला पळायला भेटतंय, म्हणजे भविष्य आपलं चांगलं आहे आणि बैला पण भविष्य चांगलं आहे.
म्हणजे अं, अनेक मै- अन- अनेक अं, नंदीवर पोहत असतो लाडू आपला.
हो.
आणि जी अं, काय काय वेगळाच कारनामा बघा मिळतो लाडूचा आपल्या, कुठनं कधी पकडल ते सांगता येत नाही, आहे का नाही?
हो. हो.
कसं मग नियोजन कोण करतं?
नियोजन अं, शेट करतात.
आजचं नियोजन कसं आहे लाडूचं?
आजचं नियोजन चांगलं आहे.
चांगलंच आहे.
हो.
मित्रांनो बघा, म्हणजे अनेक अं, आपण मुलाखती घेत असतो आणि आज सर्वांची इच्छा असते की अं, आपण मुलाखत घ्यावं आणि खरोखर मला खूप बरं वाटतं की आज आपले मित्र फॅनच आहे सर्व, आपण कोणाला नाराज करत नाही का तर तुमचं प्रेम आपल्याला एवढं भेटतंय तर आपण काही कोणाला चला तर चला. आणि आज लाडूची मुलाखत घ्यायला भेटते का तर पहिलीच व्हिडिओ असेल आपली लाडूच्या आपल्या पेजवर आणि नंतर आपण व्हिडिओ घेत असतो. काय सांगशील लाडूची खासियत आज?
लाडूची खासियत म्हणजे तसं नाही एवढं काय, बैल चांगला आहे, बैल काय करत नाही कोणाला, काय नाही, गरीब बैल आहे.
आणि कोण येत असतील आता नियोजनासाठी, आहे का नाही?
हो, फोन येतात नियोजनासाठी.
आता फॉर्च्युनरचं मैदान आहे, एक दुसरा आणि एक बैल आहे, आपल्याला कशात पळताना दिसेल, दुसऱ्यामध्ये का आदतमध्ये?
हाय की. दुसऱ्यामध्ये पाहताना दिसेल, नियोजन चांगलं झालेलं आहे.
झाले म्हणजे लाडूचा आता नियोजन आहे का नाही
हो. हो, झालेलं आहे नियोजन दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्येच. आणि लाडू कुठं कुठं पाहिलाय?
लाडू चोराडला आम्हाला ते चार पाच गुलाल चोराड या मैदानातले, परत वडकीला हिंद केसरी राहिलो, तिथनं मायणी म्हणजे असे भरपूर मैदानात राहिलो मी.
म्हणजे प्रत्येक फाटीवरची जी नामांती फाटी तिथे गुलाल घेतलेला आहे लाडू, आहे का नाही?
हो, तिथं तिथं राहिलेलो आहे. हो.
आणि खूप अं, जेव्हा लाडू आणि नंदीबरोबर असतो हे होतो, म्हणजे मैदानात येण्याची वेगळीच मजा आहे का नाही?
हो.
आहे ना? जेव्हा आता किती वेळा कि- किती वेळा हे बनणार आता?
बावन्न मध्ये बांधणार आहे गाडी.
बावन्न मध्ये म्हणजे बराबर टप्प्यात गाडी आल्या मध्येच आहे का नाही?
हो, मध्येच गाडी आली, बैलाला पण आराम भेटतोय असं काही आहे.
म्हणजे आराम पण भेटेल.
त्यामुळे नाही काय एवढं.
जरा फाटी बिटी जरा थोडं चिखल आहे फाटीचं, कसं मग चिखलाचे कसं पळतं, कसं कशी उराडी मिळते आपल्याला?
हो. नाही काय, मातीचं रान असलं तर बैल शंभर टक्के पळतो ग.
त्यामुळे नाही एवढं काय.
मित्रांनो बघा, लाडूची म्हणजे खूप बरं वाटलं की आज लाडूची मुलाखत घेतल्याने आपले फॅन जाता. आता खरोखर आज भारी वाटलं बरं का, आज लाडूची पैसे आलो आणि लाडूची आपल्याला मुलाखत घ्यायला भेटली.
धन्यवाद.
तुमचं मनापासून धन्यवाद.